नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि भटक्यांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हरिश्चंद्रगडावर आपलं स्वागत करतो. आज आपण हरिश्चंद्रगडाचा नाईट ट्रेक करणार आहोत. आता वाजले साडेसहा, आपण पोहोचलो पाचनई गावाजवळ. पाचनई गावापासून आपण ट्रेक चालू करणार आहोत. ट्रेक जवळजवळ तीन साडेतीन तासाचा राहणार आहे, तो पण रात्रीचा. कोकणकडाजवळ आपण नऊ साडेनऊला जाणार आहोत. तिथं टेंट आहेत, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तिथंच आपण मुक्काम करणार आहोत. सकाळी साडेपाचला उठून तारामती पीकला जाणार आहोत, तिथून सूर्योदय बघणार आहोत. चला तर मग माझ्याबरोबर हा प्रवास सुरू करूया. गडावर जाण्यासाठी बऱ्याच वाटा आहेत, जसं की माकड नाळ वाट, नळीची वाट, खिरेश्वर वाट. आपण जाणार आहोत पाचनई गावातून. आता आपण आलो आहोत पाचनई गावाजवळ. पाचनई गावापासूनच आपण ट्रेक चालू करणार आहोत. गडावर आज आपण बघणार आहोत कोकणकडा, हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर, तारामती पीक, सप्ततीर्थ पुष्करणी, रहस्यमय अशी केदारेश्वर गुफा आणि बरंच काही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता आपण आलो आहोत हरिश्चंद्रगडाच्या मेन पायथ्याशी. इथून आपल्याला ट्रेक चालू करायचे. पूर्णपणे सूर्यास्त झालेला आहे, संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता आपण ट्रेक चालू करतोय. सूर्यास्त झाला आणि हळूहळू अंधाराने आपली चादर गडावर पांघरायला सुरुवात केली आहे.
चांगले गड दहा ते पंधरा मिनिटं चढून आल्यावर आपल्याला या सीड्या बनवलेल्या दिसतात. मी पहिल्यांदा आलो होतो तेव्हा नव्हत्या या सीड्या.
अर्धा तासाचा ट्रेक नंतर वरून दिसणारे पाचणे गावाचे चमचमते विलोभनीय दृश्य.
अर्धा तासाचा ट्रेक कंप्लीट केल्यानंतर आपल्याला राईट साईडला मोठी दरी दिसते आणि लेफ्टला हा उंचच उंच मोठा कडा. जसं आपण गुफेतून जात आहोत. आता दिसणार नाही तुम्हाला, पण उद्या सकाळी उतरताना मी दाखवेल. बाजूला मोठी मस्त रिलिंग लावलेली आहे आणि या साईडला
कडा. पावसाळ्यात या कड्यावरून असंख्य वॉटरफॉल कोसळतात.
कडा.
या ठिकाणी नदी आहे आणि त्याच्यावर हा पूल. पावसाळ्यात या पुलाखाली इतकं पाणी वाहतं की तुम्ही पुलावर बसून खाली पाय बुडवू शकता. अंधारात एक लुकलुकणाऱ्या किड्याने आमचं लक्ष वेधलं.
किती आळई आहे. ठीक आहे. तर काजवा वेगळा आणि आळई वेगळी.
तर तिचं लाईट चमकतंय बर.
जवळ गेलो तर तो फायरफ्लाय दिसला. याच्या पाठीमागे एक प्रकाश असतो. याला खरं तर निसर्गाची किमया म्हणावी लागेल. रात्रीच्या वेळी खुलणाऱ्या या निसर्गालाही अनुभवायला हवं.
मित्रांनो, दोन तासाचा ट्रेक कंप्लीट करून आपण आलो आहोत हरिश्चंद्रेश्वर मंदिराजवळ. आता आपण इथं जेवण करू आणि पंधरा ते वीस मिनिटाचा ट्रेक आहे कोकण कड्यापर्यंत, तिथं आपण मुक्काम करणार आहोत.
पण त्याआधी आपण हरिश्चंद्रेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेऊ आणि उद्या मंदिराची माहिती घेऊ.
आज चालू आहे एकादश म्हणून.
एकादश असल्यामुळे तुम्ही आले.
वर्षातून एकदा येतो ह्या एकादशीला.
कोणती एकादशी आज?
हा, कामद एकादशी, कामद एकादशी.
फक्त एकादशीलाच येता का तुम्ही तीर्थन?
आम्ही वर्षातून एकाच एकादशीला येतोय.
एकादशी.
दुसऱ्या गावचे येतात, दुसऱ्या गावचं येतात, दुसऱ्या एकादशीला.
अच्छा, मग आता भजन किती वेळ चालेल तुमचं?
रात्रभर चालू आहे.
रात्रभर? हरिमुख्य म्हणा, हरिमुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण करेल. एक तास आम्ही तिथं तल्लीन होऊन बसलो होतो भजनामध्ये. चार साडेचार हजार फूट उंच असलेल्या या कड्यावरच्या भजनावर मन तल्लीन होऊन गेलं. खरंच खूप भारी अनुभव आला. येईल का?
मटकी येईल ना अजून?
मस्त जेवण झालं. आता पंधरा मिनिटात आपण कोकण कड्यावर पोहोचू.
स्पायडरमॅन.
फायनली मित्रांनो, रात्री अकरा वाजता कोकणकड्याच्या बेस पॉइंटवर पोहोचलो. हे टेंट आहे आमचं. उद्या भेटू सकाळी.
झोपतो आता, Good night.
Good night.
शुभ सकाळ मित्रांनो.
पहाटेचे साडेपाच वाजले, तांबडं पण फुटायला लागलं. आता आम्ही निघालो तारामती शिखरकडे सनराईज बघायला. चला आता.
हा कोकणकडा आपण तारामती शिखर पूर्ण करून आल्यावर बघणार.
तारामती पीककडे जातानाही आपल्याला असा घनदाट जंगलाचा टप्पा पूर्ण करूनच जावं लागतं. मित्रांनो, कोकणकडा तर तारामती शिखर अर्धा तासाचा ट्रेक असेल. आपण तारामती शिखरला खास सूर्योदय बघण्यासाठी जाणार होतो, पण आपल्याला रस्ता खूप कठीण आणि घनदाट जंगल असल्यामुळे आपण तो थोडा वेळ पाळू शकलो नाही, तरी साडेपाच वाजताच निघालो होतो.
सनराईज चालू झालाय.
त्यामुळे इथूनच आपण आता सनशाईनचा आनंद घेऊ. काय भारी वाटतंय यार. हे बघा इकडे
सकाळचं वातावरण म्हटलं की खूप प्रसन्न असतं आणि या वातावरणात आपण ट्रेक करतो याच्यासारखा कुठलाच व्यायाम नसेल असं मला वाटतं.
सनच आहे.
आणि सकाळचा सूर्योदय बघता बघता ट्रेक करताना अजून जास्त मजा येते.
एवढ्या वरती काय करतोय?
हरिश्चंद्रगड तसा तीनही ऋतूत बहरलेला असतो, म्हणून त्याला भटक्यांची पंढरी म्हणतात. तारामतीवरचा सूर्योदय आणि कोकण कड्यावरील सूर्यास्त एक सुंदर नजारा असतो.
इकडून यायचं. हम्म. हम्म. आता
<laughs> म्हणजे तुम्ही <laughs> माझी घेत होते.
नाही नाही हो, नाही नाही.
आता आपण पोहोचलो महाराष्ट्रातील सर्वात चार नंबरचं उंच शिखर तारामती येथे. आपला सनराईज मिस झाला, कसं वाटतं तुम्हाला?
सनराईज कॅच करण्यासाठी आम्ही सकाळी लवकर पाच वाजता उठलो, पण तरीसुद्धा अ, तारामती पॉइंटला येईपर्यंत रस्त्यातलं घनदाट जंगल आणि अ, कठीण वाट यामुळे थोडा उशीर झाला. ज
आणि आमचा सनराईज मिस झाला, पण look at this beautiful scene. याची यांनी सगळं मेकअप करून टाकलं.
खरंच सुंदर नजारा दिसतोय.
Though we missed the sunrise, but enjoyed the journey. Who
Cheers.
Cheers.
आता आपण ज्या ठिकाणी उभे आहे तो आहे तारामती शिखर. तारामती शिखराचा जी उंची आहे ती आहे समुद्र सपाटीपासून चार हजार सहाशे पासष्ट फीट. ओके, आपण तीन जिल्ह्याच्या सेंटरला आहे आता. तीन जिल्हे कोणकोणते आहेत? आपलं दिसतंय पिंपळगावचं धरण, हे पुणे जिल्ह्यामध्ये येतं. हा दिसतोय माळशेज घाट. खाली उतरल्यानंतर आपण ठाणे जिल्ह्यात जातो. ठाणे जिल्हा साईडला आल्यानंतर मागची तुम्हाला रांग दिसते, डोंगर रांग पूर्णपणे. ही आहे नगर जिल्ह्याची भाग. तो हे तीन जिल्ह्याच्या आपण सेंटरला आहे, तो चावंड आहे. तसंच हडसर किंवा इथे कोणाला माहीत असेल की एटी एटी फायमध्ये विमान पडलं होतं, माहिती आहे का, निमगिरी किल्ल्यावर. तर ते हा जो हाच भाग येतो शिवनेरी आणि ह्या साईडला येतो. तुम्ही सरळ इकडे गेलात तर तिकडे भैरवगडचा किल्ला दिसतोय मोरोशीचा. त्याच्या बाजूला बॅक साईडला नाण्याचा अंगठा दिसतोय. दिसतोय कोणाला? नाण्याचा अंगठा बाहेर वरती आलेला. सो त्याच्या लेफ्ट साईडला ह्या डोंगराच्या पाठीमागे जीवधन किल्ला आहे. ओके, सो हा जो भाग आहे हा पूर्ण नाणे घाट परिसर म्हणता येईल आपल्याला. आणि हा जो खालचा दिसतोय डोंगर हा रोहिदास शिखर आहे. ओके, हा पण एक शिखर आहे. याच्या खाली कोकण भाग येतो पूर्णपणे. आणि आपण जर इकडे साईडला बघू, हा म्हणून त्याला kokankada म्हणतात.
म्हणून याला kokankada म्हणतात का?
तर इकडं आता आपलं सगळ्यात उंच जो शिखर आहे महाराष्ट्रातला कळसुबाई दिसतंय. जे व्ही आकार दिसतोय तुम्हाला, व्ही आकारच्या बॅक साईडला दिसतोय जे उंच शिखर, ते शिखर आहे आपलं कळसुबाई.
हा हा हा.
त्याच्या लेफ्ट साईडला तुम्ही आले तर मागची डोंगररांग दिसते अंधुक, ते आहे सह्याद्रीतले अलंग मदन कुलंग तीन त्रिकूट किल्ले.
हा.
त्याच्या राईट साईडला दिसतोय तो आपला रतनगड आहे. रतनगडच्या बाजूला कातराबाई आहे.
सह्याद्रीसारखं सुख नाही कुठे. सौंदर्यही तेवढंच आणि भीतीही तेवढीच वाटते. अनुभवायला पाहिजे सगळ्यांनी.
हर हर महादेव जय.
एवढी अचीव केला.
नाव आहे स्पंदन. मी स मी सात वर्षाचा आहे. अ, ही माझी पहिली ट्रेक आहे.
नाईट ट्रेक केला हा, तू घाबरला नाही का असं की वाघ शिंह?
नाही.
डायरेक्ट एखादा वाघ वगैरे आला असता तर काय केलं असतं तू?
फोटो काढला असता.
अरे
तुला आता कोणता शिखर शिखर करायचं आहे?
महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिकार करायचं आहे कळसुबाई.
अरे वा.
वा, त्याचं ते कमेंट फार भारी होतं, वाघ
ओके.
हो.
आला तर फोटो काढी, वाघ आला तर फोटो काढ.
शिवाजी महाराज की जय. हरिश्चंद्रगडाचे मुख्य आकर्षण म्हणजे हा कोकणकडा. जवळजवळ अर्धा किलोमीटर असलेला हा कोकणकडा निसर्गाचा एक अद्भुत नमुना आहे. याची भव्यता तुम्हाला आश्चर्यचकित करेल अशीच आहे. येथे दिसणारा सह्याद्री तुम्हाला दुसरीकडे किंचितच दिसेल. पावसाळ्यात आला तर येथे तुम्हाला धुकं बघायला मिळेल. जूनमध्ये इंद्रवज्र पण दिसण्याचा चान्स असतो.
ग्रीन स्टोअर स्टोअर करायचं.
गडावर हे अशा भरपूर आपल्याला गुहा बघायला मिळतील. तुम्ही रात्रीच्या वेळेस इथे स्टेही करू शकता. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गडावरचा परिसर एवढा पसरलेला आहे की आपल्याला एक दोन दिवस फिरायला लागू शकतो. मित्रांनो, आता आपण आलो आहोत हरिश्चंद्रेश्वर महादेव मंदिराजवळ. हे मंदिर बाराव्या शतकात शिलाहार राजा झांज यांनी बांधले होते. त्यांनी एकूण भारतात बारा मंदिरे बांधली, त्याच्यातलंच हे एक मंदिर हरिश्चंद्रेश्वर महादेव मंदिर. चला आपण पहिले दर्शन घेऊन मग त्याच्या मागचा इतिहास बघू. दहाव्या बाराव्या शतकातील शिलाहार राजा झांज यांनी गोदावरी ते भीमा दरम्यान बारा नद्यांच्या उगमस्थानी एकूण बारा शिवालय बांधली.
त्यातीलच हे एक मंदिर आहे. मुळा नदीच्या उगमस्थानी असलेल्या या मंदिराला भारत सरकारने चार मार्च एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा मुक्कामासाठी योग्य आहेत तर काही गुहामध्ये पाणी आहे. हे थंडगार आणि स्वच्छ असल्याने पिण्यायोग्य आहे. संपूर्ण मंदिराच्या या अतिप्राचीन शिलालेखावरून व कोरीव कामावरून आपल्याला लक्षात येतं की हे मंदिर सुमारे दोन ते तीन हजार वर्षे जुनं असावं. राजा हरिश्चंद्र यांच्या नावाने हे मंदिर बांधले गेले आणि त्यांचे येथे बरेच दिवस वास्तव्य होते असे येथील स्थानिक लोक सांगतात. आत्ता आपण आलो आहोत सप्ततीर्थ पुष्करणीजवळ. मे मधला कडक उन्हाळा आहे, त्यामुळे पाणी कमी आहे, नाही तर पावसाळ्यात हा पूर्ण भरलेला असतो. आणि समोर दिसतंय ते मंदिर आहेत. आता सध्या त्याच्यात देव नाही आहेत, काढून ठेवले. मी तिथं जाऊन दाखवतो तुम्हाला. चला. पुष्करणी म्हणजे ज्या विहिरींना पायऱ्या असतात त्यांना पुष्करणी असे म्हणतात आणि ही आहे सप्ततीर्थ पुष्करणी. या छोट्याशा मंदिरातील मूर्त्या हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या मागे लेण्यामध्ये स्थलांतरित करण्यात आले आहेत. आता आपण आलो आहोत केदारेश्वर महादेव शिवलिंगजवळ, जी एक गुफेत आहे आणि तिथं जाण्यासाठी आपल्याला पाण्यातून जावं लागतं. चला आपण पहिले दर्शन घेऊ, मग त्याचा मागचा इतिहास बघू.
सर चला.
शिवलिंगाभोवती हे चार खांब आहेत, त्याचा एक इतिहास सांगितला जातो. हे जे चार खांब दिसत आहेत हे चार युगाचे प्रतीक समजले जातात. सतीयुग, द्वापर युग, त्रेतायुग आणि कलियुग. त्याच्यातले तीन खांब तुटले, हा एक शाबूत आहे, हा आहे कलियुग. जसे जसे युग संपतात तसे तसे एक एक खांब पडत जातो. आपण बघतोय तीन खांब पडलेले आहेत, म्हणजेच तीन युग संपले आहेत. आता राहिला कलियुग. कलियुग पण संपला की हा शेवटचा खांब पण पडेल. आता आपण गड उतारणीच्या मार्गावर लागलो आहोत. मेच्या या कणखर आणि धगधगत्या उन्हात झाडांची अशी सावली मिळाली तर आपल्याला झाडांची किंमत कळते.
अकरा वाजता आपण गड उतरायला घेतला होता. आत्ता वाजले एक, दोन तासात आपण खाली आलोय. आपण रात्रीचा ट्रेक केला होता, तो खूप छान होता चढायला. आजूबाजूचं दृश्य बघायला मिळालं नाही अंधारामुळे, पण चा चढाई इतकी छान झाली की खूप आनंद मिळाला त्याचा. आता मेचं एक धगधगतं ऊन, त्यामुळे आपल्याला थोडा त्रास जाणवलाच. चला तर व्हिडिओ येथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.